गेली पंचावन्न वर्ष राज्यात कुणीही नेता आला तरी शरद पवारांच्या वर टीका केल्याशिवाय हेडलाईन होतच नाही लोकसभा जवळ आली आहे आणि त्यामुळे सगळे कामाला लागलेत त्यामध्ये आम्ही ही प्रचार करीत आहोत काल आमच्यावर घराणेशाहीची टीका करण्यात आली आहे आधी आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करायचे पवार कुटुंबातील सगळे बहिणीसाठी उभे राहतात याचा मला अत्यंत आनंद आहे अमित लोकशाही प्रत्येकाला दौरे करायचा अधिकार गेले पंचावन्न वर्ष महाराष्ट्रात कोणी नेता आला तर तो आदरणीय पवार साहेबांच्या वर टीका केल्याशिवाय त्याची हेडलाईन होत नाही डेटा बेस तुम्हाला सांगते त्याच्यामुळे आल्यावर जर पवार साहेबांवर टीका केली नाही तर हेडलाईन होण्याची शक्यता कमी असते त्याच्यामुळे लोकशाही हो विरोधक पण दिलदार असला पाहिजे बारामती मध्ये पंधरा तारखेच्या भरपूर काही घडामोडी होणार आहेत काय कोण म्हणत पंधरा तारखेच्या बारामतीत मेळा होणार असं कळत नाही नाही कुणाच्या शरद चंद्र पवार अच्छा अशा घड्यामुळे नाही आम्ही तर फुल फ्लेज कॅम्पेन मध्ये गेले अनेक महिने एक तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस आम्ही एक राजकीय पक्ष त्याच्यामुळे लोकांच्या सुखदुःखात आम्ही तीनशे पासष्ट दिवस असतो ट्वेंटी फोर बाय सेव्हन असतो त्याच्यामुळे वेगळ्या काही घडामोडी अशा काही होणार आहेत वगैरे असं काही नाही आम्ही रोजच लोकांमध्ये असतो आणि त्याच्यासाठीच तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो त्याच्यामुळे अर्थातच लोकसभेचं इलेक्शन आहे सगळेच कामाला लागले तसं आम्ही कामाला लागलो एका बाजूला राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून तर दुसऱ्या बाजूला ध्यक्ष कपूर सातव यांची प्रचार माननीय बापू हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमच्या कुटुंबातले खूप महत्वाचे मार्गदर्शक आहेत मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही खूप मोठी जबाबदारी ही जी घेतलेली आहे त्याबद्दल मी बापूंचे मनपूर्वक आभार मानते आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा सगळा प्रचार त्यांच्या मार्गदर्शनाखाली होईल आणि अनेक कुटुंबातले जे सहकारी राहिलेत आमच्या सगळ्यांचे आणि मार्गदर्शक राहिले त्यांच्या सगळ्यांच्याच मदतीने हा उपक्रम होईल त्याच्याबरोबर जवाहर शेठ असतील सुभाष ढोले सर असतील हे सगळे शहर आणि ग्रामीणचं काम करतील सतीश मामा एस एम बापू हे सगळे ग्रामीण भागाचं काम करतील आणि ह्या सगळ्यांनी ही सगळ्यांनीच ही जबाबदारी ही सगळ्यांनी मिळून वाटून घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि प्रचार हा नेहमीप्रमाणे माझंही चौथं इलेक्शन आहे त्याच्यामुळे साधारण या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे हा या भागातला संपूर्ण प्रचार होतो नाही कार्यकर्त्यांना किंवा जुन्या सहकार्यांना जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे तशी पवार कुटुंबातल्या दे सदस्यांना देखील जबाबदारी वाटून देण्यात आलेली असं कळते नेमकं कशा पद्धतीने जबाबदारी अशा काही वाटून दिलेल्या नाही ज्याला प्रचार करायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी प्रचार करावा आणि ही इलेक्शन मध्ये साधारण इलेक्शन हे विचाराने होत असते आमच्यासाठी तरी आमच्यासाठी ही वैचारिक लढाई आहे जे काली आमच्यावर जी टीका झाली मला एका गोष्टीचा आनंद वाटला वर चा ते निकाल की आम्ही भ्रष्टाचारातून मुक्त झालो आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी काल केला नाही कारण का महाराष्ट्रात आलं की पहिलं एन सी पी म्हणायचं आणि मग नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचं त्याच्यातून आम्हाला प्रचंड वेदना व्हायची त्याच्यामुळे काल फक्त त्यांनी जी काही टीका केली उन्हा तो हक्क बनताय तुम्ही असं एकीकडे म्हणताय की, की जबाबदारी वाटून देण्यात नाही प्रचार करायचं योगेंद्र पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघ दिला असं कळतंय किंवा शर्मिला पवार असतील किंवा श्रीनिवास पवार असतील त्यांना इंदापूरची जबाबदारी दिली आहे किंवा रोहित पवार असतील त्यांना जे आहे ती बारामतीची जबाबदारी असं कळतंय असं काय झालेलं आहे मला तरी माहिती नाही आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही पण माझ्या गेले तीनदा माझं चौथं इलेक्शन आहे माझ्या सगळ्या इलेक्शन मध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे मतदारही माझं कुटुंबच आहे आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच त्याच्यामुळे प्रत्येक जण माझे सगळे भाऊ असतील वहिन्या असतील माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत आज युगेंद्र असेल रोहित असेल श्रीनिवास पवार असतील राजू दादा नंदा वहिनी माझ्या बहिणी रजनी इंदुलकर नीता पाटील या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या पण बहिणीसाठी सगळे उभे मला आनंद वाटतो की त्यांचाही खूप मोठा आधार एका बाजूला मनोज जरंगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं काल देवेंद्र पवार बारामती तालुक्यात भेट गावभेट दौरा करीत असताना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की जोपर्यंत आमचा प्रश्न भेटत नाही आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण गाव भेट दौरे करू नयेत अशा सूचना केलेल्यात आपण काय मग हे मला असं वाटतं त्या सूचनेनंतर योगेंद्राने अतिशय मॅच्योरली त्या मुलांची अतिशय चांगली चर्चा केली आणि त्या मुलांनीही नंतर युगेंद्रवर बसून खूप समजूतदारपणा दोघांनी म्हणजे वयाने तीही मुलं लहान आहेत युगेनी इतका काही मोठा नाहीये पण त्या मुलांनीचही मी कौतुक करते आणि युगेनचं मनापासून कौतुक करते की त्या सगळ्यांनीच म्हणून खूप चांगली चर्चा केली सगळ्यांनी विषय समजून घेतला एकामेकाचं ऐकून घेतलं आणि त्याच्यामुळे मला विचाराल तर त्या दो म्हणजे ती मुलंही आणि युगेन ह्याच्यात एक नवीन चांगली मैत्री आणि एक विश्वासाचं नातं झालं त्याच्यामुळे हा प्रश्न जो आहे तो अर्थातच मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे जे जे आरक्षणाचे मुद्दे आहेत त्याबद्दल मी स्वतः पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त वेळा कोण बोल खासदार बोलला असेल तर ते मी आहे त्याचा अभ्यास त्याचा फॉलोअप हा सगळा आम्ही सगळे करतोय आणि मी अनेक वेळा तुमच्याही चॅनल जर बोलले की आरक्षणाबद्दल जे सरकार महाराष्ट्रात आणि देशात ही बिलं आणेल त्याला पूर्ण ताकदीने आम्ही एक मताने सपो